आपल्या घामाच्या, आपल्या कष्टाच्या कमाईसाठी शेतकऱ्यांनी तब्बल सहा वर्षांचा लढा दिला आणि औरंगाबाद खंडपीठानं एक ऐतिहासिक निर्णय शेतकऱ्यांच्या बाजूने दिलाय. सहा वर्ष चाललेली ही सगळी लढाई शेतकऱ्यांनी नेमकी जिंकली कशी, पाहूया माझाच्या विशेष रिपोर्टमधनं.
दोन हजार दहा साली द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी तीन हजार शंभर कंटेनरमधून पंचेचाळीस हजार मेट्रिक टन द्राक्ष युरोपियन देशात पाठवली. शेतकऱ्यांना ही द्राक्ष विकून सहाशे कोटी मिळणार होते, पण जर्मनी, इंग्लंड, हॉलंड या देशात पाठवलेल्या द्राक्षात प्रतिबंधित औषधांची मात्रा आढळली. शेतकरी एका रात्रीत कंगाल झाले.
एका चुकीमुळं शा- अधिकाऱ्यांच्या हे पूर्ण इंडस्ट्री मराठवाड्यासारख्या ठिकाणी हा बेस होता आमचा लातूर जिल्ह्यात. चौदा कोल्ड स्टोरेज, जवळपास ऐंशी हजार लेबर आणि सातशे जवळपास सातशे ते अकराशे फार्मर्स यांच्यावर पूर्ण लाईफ उपलब्ध अवलंबून होतं. तर हे कंप्लीट एका इन्सिडन्समुळे टोटल स्पॉईल झालं.
युरोपियन देशाच्या बंदरातून माल परत आणण्याचा खर्चही शेतकऱ्यांना करावा लागला. त्या घटनेमुळं मराठवाडा, नाशिकच्या द्राक्ष उत्पादकांना मोठा फटका बसला. कोल्ड स्टोरेज संपले, रोजगार बुडाला. सरकार ढिम्म होतं. शेवटी तुकाराम येलाले आणि विष्णुदास गुरमे खंडपीठात गेले.
फंगिसाईड आणि पेस्टिसाईडच आतापर्यंत तपासले जात होते दोन हजार नऊ पर्यंत. पीजीआर म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स हे अजिबात तपासले जात नव्हते आणि त्या पीजीआरच्याच रेसिड्यूमुळं हे इंडियन ग्रेप्स त्या वर्षी बावीसशे ते सव्वीसशे कंटेनर क्लिअर त्यांनी नाकारले युरोपियन युनियननी.
हे कोर्टात तुम्ही प्लीड केलं.
हे कोर्टामध्ये आम्ही प्लीड केलं की व आम्हाला जर अगोदरच हे प्रोग्राममध्ये इथं सांगितलं असतं आणि टाकलं असतं तर हे आम्ही तिकडे पाठवलंच नसतं.
आनंद शेटे हे किराणा दुकान चालवतात. दोन हजार दहा पर्यंत वर्षाला बारा कंटेनर द्राक्ष परदेशात निर्यात करत होते. स्वतःची पंधरा एकरवर द्राक्ष शेती, तीन कोटींचं कोल्ड स्टोरेज होतं. निर्यातीच्या गोंधळामुळं एका रात्रीत करोडपती शेटे किराणा दुकानावर आले.
माझी शेती विकली, दुकान विकलं, प्लॉट विकलं, सोनं विकलं, लोकांचं देणं जेवढं जेवढं होतं देता आलं तेवढं दिलं. आज आणखी एवढं मोठं कर्ज राहिलेलं आहे आणि लोक फोन करतात. एवढ्या टेन्शनमध्ये राहून मला अटॅक आला, अँजिओग्राफी झाली, अँजिओप्लास्टी झाली. गव्हर्नमेंट याला जबाबदार आहे.
ओम भंडारी वर्षाला पंचवीस कंटेनर द्राक्ष निर्यात करायचे. त्यांची दोन कोल्ड स्टोरेजेस होती. आता सर्वात मोठे कर्जदार आहेत.
ह्या एरियामध्ये जे दीडशे दोनशे एकर बाग होती ती आमच्या गावामध्ये दीडशे दोनशे एकर होती, आता फक्त चार ते पाच एकर राहिली. आमच्या तालुक्यात दीड हजार एकर पर्यंत क्षेत्र होतं, आता ते फक्त पन्नास ते साठ एकर राहिलेलं आहे. बागा सुद्धा लोकांनी काढून टाकलं, कारण लोकांचे पैसे झाले नाहीत.
ज्या प्रतिबंधित औषधाचा अंश द्राक्षात सापडला ते सरकारच्या यादीत नव्हते. सगळ्या यंत्रणांनी द्राक्ष ही निर्यातीस योग्य असल्याचा निर्वाळा दिला होता. त्यामुळे सरकारी पातळीवरचा गोंधळ शेतकऱ्यांच्या जीवावर उठला.
दैनंदिन आम्ही प्रत्येक एका द्राक्ष बागायतदाराकड वीस लेबर हे कंटिन्यू कामाला होते आणि सातशे ते आठशे शेतकरी हे द्राक्ष आम्ही पिकवायचो. आता ती संख्या शंभर ते दीडशे लोकांवर येऊन ठेपले आणि फक्त जेमतेम पाचशे ते हजार माणसाला आमच्याकडे काम मिळतंय. आणि इतकी मोठी इंडस्ट्री आमची उभी असताना ह्या केवळ एका फटक्यामुळं आम्ही सर्व कोलमडून पडलेलो आहे.
औरंगाबाद खंडपीठात केंद्र, राज्य आणि अपेडानं एकमेकांकडे बोटं केली. त्यामुळं कोर्टानं सगळ्या यंत्रणांना कडक शब्दात फोडून काढलंय.
कांदा निर्याती बंदी संदर्भात सरकार जेव्हा ग्राहकाचं हित बघायला जातं किंवा साखरेच्या आयात निर्यात धोरणासंदर्भात, त्यावेळेला बऱ्याच वेळेला अशी निर्णय घेतले जातात, अशी धोरणं राबवली जातात की शेवटी जो उत्पादक शेतकरी आहे त्याच्यावरतीच आणि त्यालाच तो फटका बसतो. मला असं वाटतं की हे जजमेंट अशा कुठल्याही शेतकऱ्यांसाठी खूप मूलगामी आणि महत्त्वाचं ठरू शकेल की ज्याला असं वाटतं की सरकारच्या धोरणामुळं आपलं खूप मोठं नुकसान झालं. म्हणून मी म्हणतो की हे ऐतिहासिक जजमेंट आहे. माझा सहकारी निशांत भद्रेश्वर स्वामी, राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, latur.